प्रमाण लाविले चक्र, तेने मी झालो अपयस पात्र. आता करावे क्षेत्र धर्माचे.
असताना कोण सहस्र अर्जुन मनाच्या ठिकाणी विचार करीत आहे की असताना मी पुष्कळच माझ्या हातानं पाप घडलं आहे, गाई ब्राह्मणाला त्रास दिला आहे, त्याचं फळ भोगण्याचा आता माझ्याकडे आलेला आहे, त्याच्यासाठी आता पुढे काय करावं असा मनाच्या ठिकाणी विचार आणि सहस्रार्जुन करू लागलेला आहे.
दावीन धर्म दावीन क्षेत्र धर्मरणी परशुराम त्राची नवानी, कटाक्षे भिडे नरनांगणी निज निर्वाणी उदाते.
सहस्रार्जुन मनाच्या ठिकाणी विचार करू लागलेला आहे की या परशुरामाला असताना म्हणजे याच्या संग युद्ध करण्याची ख्याती लागणार आहे आणि युद्ध करून असताना परशुरामाला जार जार करील असा मनाच्या ठिकाणी विचार असताना सहस्रार्जुन करू लागला.
तो चूड मागेल पित्याचा, मी चूड घेईन पुत्राचा. पाये पराक्रम दोहीत गजोनी वाचा उठावला.
सहस्रार्जुन विचार करू लागला आहे की परशुराम यायला आहे, तो असताना स्वतःच्या वडिलाचा सूड घेण्यासाठी आलेला आहे आणि मी जे असताना आता उठणार आहे ती स्वतःच्या मुलाचा आणि सूड उगवण्यासाठी चाललेला आहे आता म्हणून सहस्रार्जुन उठून आणि युद्धाकडे चाललेला आहे.
परशुराम सतत बोले, देवनिया घर घेतले, ते साची दुष्ट साच केले, निर्वाला मारिले जमदग्नी.
असताना कोण परशुराम असताना सहस्रार्जुनला म्हणून लागलेला आहे की असणार तुला जीव खाऊ घातलेला आहे आणि त्याच ठिकाणी असताना जमदग्नीला तो मारला आहे, तुझ्या हाताने पाप काढलेला आहे असा असताना परशुराम आणि बोलू लागलेला आहे.
जमदग्नीने सांडिला कोप, त्यावरी तो केला प्रताप. वृक्षाखरी बाणाचा दर्प, तो अति अल्प लघुते.
असताना म्हणजे परशुरामा जमदग्नीचा जो कोप होता तो कोप असताना त्यांनी टाकला होता, म्हणूनच त्यांच्यावर तो असताना एवढं कार्य करून त्यांनी मारलेलं आहे. आणि जमदग्नीला जर कोप असता तर तो पाल्या पात्रासारखा गेला असता असे बोलू लागले आहे.
स्त्रियावरी तुझा पुरुषार्थ, माझी माता पडली मूर्तीत, तो तू सापडला येत, तुझा निपांत मी करीना.
परशुराम परशुराम असरी बोलू लागलेले आहे की असणारी माझ्या आईवर असताना तो हात उचलला आहे, मूर्छागत पाहिलेला आहे, ते सूड घेण्यासाठी आता मी सावध आहे असा परशुराम त्या सहस्रार्जुनाला बोलू लागलेला आहे.
आयशा ऐकता वचन बीज कोपे चालिला सहस्रभुज, त्यावरी लोटला द्विभुज, धरावया गज केसरी जैसा.
तर म्हणजे हजार हाताचा असताना कोण असताना सहस्रार्जुन चाललेला आहे आणि दोन भुजाचा असताना कोण असताना परशुराम त्याच्यावर चाललेला आहे. ज्या प्रकारे सिंह असतो आणि कोल्यावर धावून जावा त्या प्रकारे परशुराम आणि चाललेले आहे.
जमदग्नीचा ती क्रोध होता परशुरामी प्रसिद्ध, तो खळखळला ती विरुद्ध रायाचा कंडू छेदावया.
तर जे जमद अग्नीचा कोप असताना क्रोध जे होता तो परशुरामापाशी आलेला होता. तो क्रोध असताना त्या सहस्रार्जुनाचा जीव घेण्यासाठी आणि धावून चाललेला आहे.
कोपे धनुष्य वाही लागून काढिले अति तीक्ष्ण बाण, सरसावला सहस्रार्जुन युद्ध दारुण मांडिले.
तर म्हणजे कठीण असा जो कोप होता, जो रागाचा बाण होता, त्या परशुरामाला तो असताना राग आणलेला.